ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत Ganesh Lakshmi Ashok Sandge यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करावे ही विनंती. बंधू भगिनींनो, तुमच्या आशीर्वादाच्या बळावर फक्त सव्वीस व्हिडिओमध्येच आपल्या चॅनलचे दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, असेच आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर उत्तरोत्तर वाढत जावोत हीच सदिच्छा. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ संपूर्ण पाहून जास्तीत जास्त बंधू भगिनींना शेअर करावेत ही विनंती. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची जागृती आपल्या देशात झाली आहे. त्यामुळे डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु शेअर्स खरेदी करताना म्हणजेच आपल्या कष्टाचा पैसा गुंतवणूक करताना त्या शेअरचा अभ्यास करण्याची गरज असते. परंतु तो अभ्यास न करता कुणीतरी सांगितले म्हणून किंवा एखादा शेअर स्वस्त आहे म्हणून म्हणून चुकीचा शेअर्स घेण्याचे प्रमाण जास्त आहे. तरी मित्रांनो, सध्या मी कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, तरी ते सर्व व्हिडिओ पाहावेत किंवा ऐकावेत. तुम्हाला ज्या पण कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करावे, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला इंजिनिअरिंग अँड कन्स्ट्रक्शन सेक्टरमधील तसेच आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार म्हणजेच बाजार भांडवलानुसार बलाढ्य असलेल्या सुमारे अकराव्या नंबरची कंपनी असलेल्या Larsen and toubro म्हणजेच एल अँड टी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्या मुद्द्यातील माहितीवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे, बरी आहे का उत्तम आहे हा निष्कर्ष सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. तर मित्रांनो, आज तारीख आहे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस व कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, त्या कंपनीचे नाव आहे लार्सन म्हणजेच एल अँड टी म्हणजेच लार्सन अँड टर्बो. त्या कंपनीचे शॉर्ट नाव आहे एल अँड टी. तर मित्रांनो, Larsen and turbo he company engineering and construction सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एल अँड टी सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Giriraj civil, Ircon international, Laksh power, Madhav infra, techno elec electrician. तर मित्रांनो, एल अँड टी कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतरसुद्धा बऱ्याच कंपन्या आहेत. तर मित्रांनो, त्या कंपन्यांच्या अभ्यासाचा जरी व्हिडिओ हवा असेल तरी त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, एल अँड टी ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजेच लार्सन अँड टर्बो कंपनीचा एक शेअर सध्या तीन हजार आठशे सात रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा म्हणजे बावन्न आठवड्यांचा हायलो. मित्रांनो, लार्सन ह्या लार्सन अँड टर्बो ह्या कंपनी ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत बावन्न आठवड्यात म्हणजेच सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती झालेली व कमीत कमी किती झालेली याचं रेकॉर्ड म्हणजेच बावन्न आठवड्याचा हाय लो. तर मित्रांनो, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचा एक शेअर्स बावन्न आठवड्यात जास्तीत जास्त तीन हजार नऊशे त्रेसष्ट रुपये झाला होता व तोच शेअर्स बावन्न आठवड्यात कमीत कमी तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाला झाला होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचा शेअर्स दोन वर्षापूर्वी दोन हजार पन्नास रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचा एक शेअर्स पाच वर्षापूर्वी सहाशे एकसष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे गरजेचं आहे, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल.
मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर मार्केट कॅपिटल म्हणजे बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या संपूर्ण शेअरची संख्या. थोडक्यात त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता चालू भावाने विकल्यास जी किंमत तयार होईल तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात मार्केट कॅपिटल म्हणजे त्या कंपनी त्या कंपनीच्या शेअरची संख्या गुणिले त्या कंपनीचा करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, ती लार्सन अँड टर्बो कंपनीची होत आहे सध्या होत आहे पाच लाख पस्तीस हजार तीनशे त्र्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, लार्सन अँड टर्बो कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा म्हणजे त्या कंपनीचा पाच वर्षाचा नफा. थोडक्यात त्या कंपनीला मागील पाच वर्षात की काय नफा झालेला आहे किंवा काय तोटा झालेला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली लार्सन अँड टर्बो कंपनीला बारा हजार सहाशे चोवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहा हजार दोनशे एक्क्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली चार हजार सहाशे अडुसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा म्हणजे काय? तर एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा, जे थोडक्यात त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर त्या कंपनीच्या एकूण शेअर्समध्ये कोणत्या कोणत्या घटकाकडे त्या कंपनीचे किती किती टक्के शेअर्स आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर लार्सन अँड टर्बो कंपनीमध्ये प्रमोटरचा हिस्सा आहे शून्य टक्के, म्हणजेच प्रवर्तक म्हणजेच कंपनीचा मालक त्यांचा हिस्सा आहे शून्य टक्के. पुढचा गुंतवणूकदार जर बघितला तर तो आहे F I I. F I I म्हणजे काय? तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यांच्याकडे लार्सन अँड टर्बो कंपनीचे सुमारे एकवीस पॉईंट बहात्तर टक्के शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था, त्यामध्ये कोण कोण येतं? तर घरेलू गुंतवणूकदार संस्थांमध्ये बँका, नंतर म्युच्युअल फंड, नंतर इन्शुरन्स कंपन्या, अशा संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच डी आय आय. पुढचा पुढचा होल्डर, मोठा होल्डर आहे पब्लिक. पब्लिककडे लार्सन अँड टर्बो कंपनीचे सुमारे सदतीस पॉईंट चाळीस टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, लार्सन अँड टर्बो कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर सर्वात जास्त हिस्सा आहे डी आय आयकडे, म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरकडे, तो आहे चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. मित्रांनो, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीच्या सहा मुद्द्यांचा अभ्यास केल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नफा सतत वाढत आहे, त्यामुळेच कंपनीचा शेअर्स सतत नवनवीन उच्च किंमत दाखवत आहे. म्हणजेच दोन वर्षापूर्वी दोन हजार पन्नास रुपयेला, पाच वर्षापूर्वी सहाशे एकसष्ट रुपयेला मिळत असलेला कंपनीचा एक शेअर्स सध्या तीन हजार आठशे सात रुपयांना मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात पाच वर्षापूर्वी गुंतवलं गुंतवणूक केलेल्या सहाशे एकसष्ट रुपयांचे आत्ता तीन हजार आठशे सात रुपये झालेले आहेत. मित्रांनो, पाच वर्षापूर्वी जर सहाशे एकसष्ट रुपये बँकेत ठेवले असते तर आत्ता त्याचे किती रुपये झाले असते हे मला कमेंट करून कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात सर्वात जास्त हिस्सा डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरकडे आहे, म्हणजेच म्युच्युअल फंड, बँका, इन्शुरन्स कंपन्या यांच्याकडे आहे. म्हणजेच कंपनीचा मालक डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर हा आहे. निष्कर्ष क्रमांक तीन, कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, परंतु प्रवर्तक म्हणजेच कंपनीच्या मालकांकडे कंपनीचा काही शेअर्स ना काहीच शेअर्स नाहीत. त्यामुळे कंपनी गुंतवणुकीसाठी बरी आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच मालकाचा हिस्सा सुमारे पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतो, तो एल अँड टी कंपनीमध्ये नाही. त्यामुळे ती कंपनी गुंतवणुकीसाठी बरी आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा. तसेच तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रिय बंधू भगिनींना लार्सन अँड टुब्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.